ह्या सेंटरमध्ये सध्या माझी सूनबाई आणि माझा मुलगा आणि माझा स्टाफ खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो. त्यापैकी पाहूया वनिताची मुलाखत आपण घेऊया. वनिता ज्या सेंटरमध्ये एक मुख्य रोल बजावते, पाहूया तिचा तिचे काही अनुभव आपण ऐकूया.
नमस्कार, माझं नाव वनिता दिपक गीते आणि अ, मी म्हणजे ज्यावेळेस अ, आमचं सेंटर सुरू झालं तेव्हापासून अ, छोटं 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 काम यातलं करते आणि मला मला पण वेगवेगळं काम करायला खूपच अ, आवडतं. ज्या म्हणजे प्रत्येक वेळेस जे जे नवीन काही काही अ, सुरुवात होईल कामाला त्या त्यावेळेस अ, माझा त्याच्यात सहभाग असतोच आहे. आणि सुरुवातीला आम्ही अ, किचनपासून सुरुवात केली. तर अ, ज्यावेळेस सेंटर सुरू झालं त्यावेळेस चपात्या बनवण्यापासून आम्ही सुरुवात केली. तर पहिले फक्त चपात्या बनवायची ड्युटी होती आणि मग अ, सुरू झालं हळूहळू एक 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 दिवस. तर मग अ, चपात्या केल्यानंतर मग किचनचं भाजी असेल किंवा मग अ, दुसऱ्या भाजी आणणं असेल, करणं असेल, अ, स्टाफसोबत अ, बोलणं असेल किंवा मग अ, त्यांची अ, काय अडचण आहे ती जाणून घेणं असेल, त्यांना त्याच्यामध्ये कशी मदत होईल ते. आणि आता हळूहळू मी अ, दोन दोन तीन महिन्यापासून काउन्सिलिंगचं पण काम करते. अकाउंटचं पण काम गेल्या तीन चार वर्षापासून अकाउंटचं पण काम करते आणि आता एक सहा महिन्यापासून काउन्सिलिंगचं करते. तर हे जे वेगवेगळं काम करत असताना खूप वेगवेगळा असा अनुभव येतो आणि अनुभव येत असताना त्यांचे जे दुःख आहे ते दुःख जाणून घेण्यात, त्यांना सपोर्ट करण्यामध्ये जी मजा येते ती इतर कोणत्याच कामात मजा येत नाही. आणि असंच वेगवेगळं कामं करत राहणार आहे मी आणि याच्या पुढेही अजून वेगळ्या कामांचं अनुभव थोडा थोडा घेऊन आणि त्याच्यामध्ये कसा वाटा घेईल मी आणि कसा प्रयत्न करेन हेच माझं काम असणार आहे. आणि सगळं पण म्हणजे जे काही करायचं आहे ते आमच्या नवोदय परिवारासाठीच करायचं आहे. इथून मागंही केलं आणि इथून पुढेही आम्हाला तेच काम करायचं.
पार्श्वभूमी काय आहे? इथं येण्या अगोदर तुम्ही पूर्वी जे काय माहेर आहे तुमचं कुठलं आहे आणि तुम्ही काय एज्युकेशन घेतलं आहे ते प्रेक्षकांना जाणून घेण्याची इच्छा आहे.
हो. तर माझं माहेर चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आणि म्हणजे जास्त काही मोठी फॅमिली नाही आहे किंवा जास्त शिकलेली पण नाही आहे, सर्वसाधारणच फॅमिलीतली मुलगी आहे मी. आणि शिक्षण पण माझं काही जास्त झालेलं नाही, माझं दहावी शिक्षण झालेलं आहे. आणि फक्त आवड होती एक करायची. आवड पण म्हणजे असं वाटत नव्हतं की बाबा इथं असं काही करायला भेटल किंवा मग एवढा अनुभव येईल किंवा फक्त एक करायची इच्छा होती मनापासून वेगळं काहीतरी. आणि आल्यानंतर जे शिकायला भेटलं ते खूपच चांगलं शिकायला भेटलं आणि अनुभव तर खूपच येत आहे. बस.
खूप छान. म्हणजे अभिमानास्पद गोष्टी ताई तुम्ही करताय आणि हेच प्रेक्षकांच्या समोर आम्हाला दाखवायचं आहे की तुमच्यात इच्छाशक्ती असली तर तुम्ही काय बनू शकता.
हां, आणि आपल्या मनात जर असेल आपल्याला काहीतरी वेगळं काम करायचंय, फक्त स्वतःची इच्छा जर असेल तर आपण नक्कीच काहीतरी करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो.
आ, माझी तर इच्छा आहेच आहे करण्याची, पण घरचा जो सपोर्ट आहे तो खूप मोठा आहे मला, की तू कर, आम्ही आहे तुझ्याबरोबर करण्यासाठी. आणि ते सपोर्ट देत आहे म्हणूनच मी पण पुढे पुढे चालले आणि त्यांचा सपोर्ट असाच मला राहिला पाहिजे आणि मी पण अजून खूप पुढे गेली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
नाही, आजची जी तरुणी आहे, युवा, फार ग्रॅज्युएशन असतं, एम बी ए असतं, तरी ते हातबल असतात, त्यांना काय तुम्ही मेसेज देशाल?
हं. नाही, हतबल नका होऊ. कारण अ, कसं की अ, माणसाला शिक्षणापेक्षा अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो आणि अ, शिक्षण फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञान तर पाहिजेच आपल्याला, पण स्वतःच्या ज्या अनुभवातून आपण जे काही शिकतो ना, ते आपल्याला अ, म्हणजे सांगता येतं की बाबा असं अ, होत असतं आपल्या आयुष्यामध्ये, पण त्याला आपण कसं सामोरे जायचं किंवा ती परिस्थिती आपण कशी अ, ॲडजस्ट केली पाहिजे. तर शिक्षण अ, म्हणजे महत्त्वाचं आहेच आहे, पण आपला अनुभव पण खूप महत्त्वाचा असतो आणि त्याला कधीच अ, म्हणजे असं संकट समजायचं नाही. त्याला आपण कशी मात करून पुढे जाऊ अ, हेच अ, उपयोग असतो त्याच्यासाठी.
खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.